मित्रांनो नमस्कार, आज आहे अकरा फेब्रुवारी आणि दुपारचे बारा वाजत आहेत. मित्रांनो, आज राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. तर संध्याकाळनंतर बऱ्याचशा भागात जोरदार ते मुसळधार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर काही प्रदेशामध्ये गारपिटीची देखील शक्यता आपल्याला नाकारता येणार नाही. तर सविस्तररित्या काय अपडेट असणार आहे, कुठे कुठे पावसाची शक्यता आहे याचीच सविस्तररित्या माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारची दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, या ठिकाणी राज्यावरती जेवढे पण पावसाचे वातावरण आहे हे मराठवाडा आणि विदर्भाच्या बऱ्याचशा भागामध्ये दिसून येत आहे. नागपूरच्या जर आसपासच्या भागात जर बघितलं तर या ठिकाणी घोटी आहे, भंडारा, त्यानंतर उमरेड, वर्धा, कोंढाली आणि संसार संसारच्या काही प्रदेशामध्ये या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. भंडारा, नागपूर, उमरेड या भाग या प्रदेशामध्ये संध्याकाळनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. सोबतच पूर्वेकडे जर बघितलं तर गोंदिया आहे, वारशिवनी, परसवाडा या प्रदेशामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला संध्याकाळनंतर बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे डोंगरगड, अंबागड चौकी, कापसी आहे या प्रदेशामध्ये देखील हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आणि संध्याकाळनंतर देखील बघायला मिळेल. त्यानंतर देसाईगंज आहे, गडचिरोली आहे, त्यानंतर चंद्रपूर, ताडोबा या भागात देखील जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा वादळी पाऊस आपल्याला संध्याकाळनंतर बघायला मिळेल आणि दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या भागात मध्यम पावसाच्या सरी वादळी वाऱ्यासोबत आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळतील. परंतु पावसाचा जोर हा संध्याकाळनंतर म्हणजेच रात्रीच्या दरम्यान वाढण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. त्यानंतर पांढरकवडा असणार आहे, सोबतच यवतमाळचा पूर्वेकडचा आणि दक्षिणेकडचा परिसर, वर्धा, त्यानंतर आदिलाबादचा उत्तरेकडचा भाग, चंद्रपूर, राजुरा या प्रदेशामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला संध्याकाळच्या नंतर बघायला मिळेल. तर दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान हलक्या पावसाच्या सरी किंवा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी वादळी वाऱ्यासोबत आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर दक्षिणेकडे उमरखेड आहे, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर सोबतच आहे. त्यानंतर पुसद, कारंजा, वाशिम आहे, हिंगोली आहे या प्रदेशात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल, परंतु पावसाची शक्यता फारच कमी असणार आहे. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये म्हणजेच अमरावती झालं, अकोला, त्यानंतर वाशिम आहे, नांदेड, वाघला या प्रदेशामध्ये या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल आणि वादळी वारे म्हणजेच या ठिकाणी दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहणारे वारे आपल्याला या प्रदेशामध्ये बघायला मिळतील. या भागात पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या उत्तर भागात जर बघितलं तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर या प्रदेशामध्ये देखील या ठिकाणी पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघितलं तर सोलापूर आहे, लातूर आहे, बिदार आहे. त्यानंतर बसवकल्याण, धाराशिव, वैजापूर, अकलूज या प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. या भागात पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर सांगली म्हणजेच कोकण किनारपट्टीचा जेवढा पण परिसर असणार आहे म्हणजेच नाशिक, पालघर, वळसद, मुंबई, त्यानंतर पुणे आहे, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली आणि पणजी या भागात पावसाची शक्यता राहणार नाही. परंतु कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच रत्नागिरी, सांगली, सातारा, अकलूज या भागामध्ये ढगाळ वातावरण असं हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात, परंतु तेवढी काही शक्यता या भागात राहणार नाही. तर एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर राज्यातील बऱ्याचशा भागात खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा या ठिकाणी अंदाज असणार आहे. आणि खास करून रात रात्रीच्या दरम्यान म्हणजे संध्याकाळनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये दिसून येत आहे. तर हा होता दिनांक अकरा फेब्रुवारी दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.